आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू हिंदकेसरी पैलवान मारुती माने यांच्या कवठेपिरान तालुका मिरज येथील स्मारकासाठी नव्याने स्मारक समितीची पुनर्रचना करण्यात आली आहे. या समितीची बैठक होऊन स्मारकाचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना समितीने संबंधित प्रशासनाला दिल्या आहेत. गुणवत्तापूर्ण व दर्जेदार असे स्मारकाचे काम लवकरच पूर्ण होईल, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पैलवान भीमराव माने, भाजपचे प्रदेश सदस्य व इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झाल्यानंतरही निधीच्या रडगाण्यामुळे स्मारकाचे काम अद्याप पूर्णत्वास गेले नाही. त्यामुळे कुस्तीला खऱ्या अर्थाने न्याय देणाऱ्या हिंदकेसरींच्या स्मारकास उदासीन विद्यमान लोकप्रतिनिधींमुळे न्याय मिळणार तरी कधी, असा सवाल उपस्थित केला जात होता. तरीही त्यांनी या कामी दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे स्मारकाचे काम पूर्ण व्हावे यासाठी आम्ही आता पाठपुरावा करून नव्याने स्मारक समितीची पुनर्रचना केली आहे. त्यामुळे लवकरच स्मारकाचे काम मार्गी लागून पूर्ण होईल. पैलवान भीमराव माने म्हणाले, पैलवान मारुती माने यांचे 2010मध्ये निधन झाले. देशातच नव्हे तर परदेशातही ताकद व कुस्ती कौशल्याच्या जोरावर कुस्तीतला महाबली म्हणून बिरुदावली मिळालेल्या हिंदकेसरी पैलवान माने यांचे कार्यकर्तृत्व भावी पिढ्यांना कळावे म्हणून आम्ही मागणी न करता शासनाने स्मारक मंजूर केले. तत्कालीन पालकमंत्री स्वर्गीय पतंगराव कदम, मंत्री स्वर्गीय RR Patil, Jayant Patil आदींसह जुन्या काळातील मल्ल कुस्तीप्रेमींच्या साक्षीने 2016मध्ये स्मारकाचे भूमिपूजन झाले होते. त्यानंतर उदासीन लोकप्रतिनिधींमुळे निधी अभावी कामे रखडली आहेत. आता पालकमंत्री सुरेश खाडे व निशिकांत भोसले पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम मार्गी लागत आहे. सरकारने स्मारक बांधकामासाठी 15 सदस्यांची समिती गठीत केली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे हे समितीचे प्रमुख आहेत, तर पैलवान आनंदराव पवार, पैलवान विठ्ठल पाटील हे उपसमिती प्रमुख आहेत. तसेच पैलवान नामदेव मोहिते, माजी आमदार पैलवान दिनकर पाटील, हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंग, निशिकांत भोसले पाटील, पैलवान भीमराव माने, पैलवान पृथ्वीराज पवार, पैलवान रघुनाथ दिंडे, जिल्हा परिषद सांगलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूरचे मुख्य अभियंता, पोलीस अधीक्षक सांगली, क्रीडा उपसंचालक, कोल्हापूर, जिल्हाधिकारी सांगली हे समितीतील सदस्य आहेत. बांधकामासाठी लागणाऱ्या सुमारे 4 कोटी 90 लाखपैकी सुमारे 4 कोटी 9 लाख रुपये निधी प्राप्त आहे. मुख्य इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे. पुतळ्यात काही त्रुटी आहेत, त्या दूर करण्यात येणार आहेत. तसेच सर्व कामे महिनाभरात पूर्ण करून स्मारक समितीकडे दिनांक 12 ऑक्टोबरपर्यंत हस्तांतरित करण्यात येणार आहेत. हिंदकेसरी भाऊंच्या नावाला शोभेल असा दर्जेदार स्मारक लवकरच पूर्ण होईल. हे काम मार्गी लावल्याबद्दल पालकमंत्री सुरेश खाडे व निशिकांत भोसले पाटील यांचे मी कवठेपिरान ग्रामस्थांतर्फे आभार मानतो. यावेळी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, गजानन पाटील, भास्कर मोरे, सरचिटणीस संदीप सावंत, यदुराज थोरात, रणजित माने, अनिल आवटी, दादासाहेब रसाळ, निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, निशिकांतदादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. स्मारकामध्ये मुख्य इमारतीसह प्रवेश गॅलरी, हिंदकेसरी पैलवान मारुती माने यांचा पुतळा, म्युझियम, रेसलिंग प्रॅक्टिस हॉल, स्वच्छतागृह, अंतर्गत रस्ते, कुंपण भिंत, प्रवेशद्वार आदी कामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. त्यासाठी समितीने नव्याने 15 कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर करून देण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच निधी मंजूर होऊन ही कामे मार्गी लागतील, असेही पैलवान भीमराव माने यांनी सांगितले.
27 जुलै 2010 रोजी कैलासवासी हिंदकेसरी पैलवान मारुती माने भाऊ यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, गृहमंत्री त्यावेळचे आदरणीय आर आर आबा पाटील, त्याचबरोबर त्यावेळचे ग्रामविकास मंत्री जयंत पाटील साहेब आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विलासरावजी शिंदे साहेब आणि मोहन शेठ कदम काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हे उपस्थित होते. आणि त्यांनी आम्ही ग्रामस्थांनी किंवा कुटुंबियांनी मागणी केली नसताना या प्रमुख मंडळींनी हिंदकेसरी मारुती माने यांचं उचित स्मारक उभा करू असं जाहीर केलं. आणि त्याच्यानंतर 4 वर्षानंतर त्यांच्या डोक्यात आलं आणि हिंदकेसरी मारुती माने यांच्या स्मारकासाठी समिती गठीत करण्यात आली आणि त्यावेळी समितीचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब हे होते आणि उपाध्यक्ष म्हणून कदम साहेब आणि आर आर आबा हे दोघंजण होते आणि 4 कोटी 90 लाखाला त्यावेळी मान्यता मिळाली. फक्त 50 लाख रुपये त्यावेळी समितीसाठी आले. त्याच्यानंतर टेंडर निघालं आणि उर्वरित जी रक्कम होती ती त्यांनी प्रयत्नाने आणायला पाहिजे होती, द्यायला पाहिजे होती, पण ती मिळाली नाही. आणि त्यावेळी 10 कोटीचं बजेट असणारं हे स्मारक होतं आणि पहिला 5 कोटीचा प्रस्ताव पाठवायचा, ते झाल्यानंतर दुसरा 5 कोटीचा प्रस्ताव पाठवायचा असं ठरलं होतं. पण पहिलंच काम रखडलं गेलं आणि त्याच्यानंतर उर्वरित जी रक्कम होती त्यावेळी युतीचं सरकार होतं आणि त्यावेळी माननीय निशिकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून आणि सांगलीचे एक आमदार लोकप्रिय माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून स्मारकासाठी उर्वरित जी रक्कम होती ती सर्व मिळाली. परंतु काही तांत्रिक बाबीमुळं काही कामं त्यात अपुरी राहिली आणि ते कामं रखडत 2014पासून 2024पर्यंत कामं अपुरी राहिली. आम्ही सर्वांनी हे स्मारक पूर्ण होते अशा अपेक्षा सोडल्या जवळजवळ होत्या, परंतु आता भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील साहेब यांच्या प्रयत्नामुळे पुन्हा या समितीचं पुनर्गठन करण्यात आलं आणि एक समिती स्थापन करण्यात आली. त्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे, त्याचबरोबर अनेक पैलवान मंडळी आणि निशिकांतदादा, मी त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून मी आणि काही पैलवान अशी मिळून 15 सदस्यांची ती समिती गठीत करण्यात आली. कालच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे त्या समितीचे समिती प्रमुख म्हणून आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यामध्ये समितीतील सगळ्या पैलवानांनी आणि निशिकांतदादा, मी, आम्ही अगोदर चर्चा करून जे वास्तुविशारद प्रमोद चौगले आहेत यांच्याकडून त्या इमारतीचं पूर्ण प्रस्ताव 15 कोटीचा पाठवायचा आणि उर्वरित जे राहिलेलं काम आहे इमारतीचं ते पूर्ण करून घ्यायचं असा निर्णय झाला. मी तमाम महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांच्या वतीनं आणि आमच्या कवठेपिरान ग्रामस्थ आणि हिंदकेसरी पैलवान मारुती माने यांच्या कुटुंबियांच्या वतीनं मी जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील यांना मनपूर्वक त्यांचं शतशः आभार व्यक्त करतो. कारण एवढ्या अनेक वर्ष झालं रखडलेलं कामाला पुनर्जीवन देण्याचं काम आदरणीय निशिकांतदादा पाटील साहेब यांच्या माध्यमातून आणि सुरेशभाऊ खाडे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
संपूर्ण स्मारकचं बजेट किती आहे?
पूर्वी 10 कोटी होतं, त्यातलं 5 कोटी आले आणि 5 कोटीचं नंतर पाठवायचं, पण DSR जो आहे त्याचा शासकीय दर 2014ला 5-10 कोटी ते बसत होतं, पण आता त्याचा दर वाढला गेल्यामुळं आता तेच बजेट 15 कोटीवर गेलेलं आहे.
हिंद केसरी मारुती माने भाऊ यांच्या स्मारकाच्या उर्वरित कामासाठी समिती गठीत करण्यात आली. 2014 सालापासून जवळपास 10 वर्ष त्या स्मारकाचं काम विविध कारणाने रखडलेलं होतं. काल समिती गठीत झाल्यावर त्याची पहिली बैठक समितीचे अध्यक्ष तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी पार पडली आणि रखडलेलं काम हे 20 ऑक्टोबर 2024 पर्यंत पूर्ण करून त्याचं हस्तांतर मारुती माने भाऊच्या नावाने असलेल्या ट्रस्ट करण्याचे निर्देश त्या बैठकीमध्ये सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्यामुळे 10 वर्ष रखडलेलं काम येत्या 1 महिन्यामध्ये हे पूर्ण होऊन त्या ठिकाणी हस्तांतर होणार आहे. याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना, जे भाऊंच्यावर त्या ठिकाणी कौटुंबिक जीवाशी संबंध असलेले अनेक माणसं या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर आहेत, त्या सगळ्यांना झालेला आहे. यानंतर त्याच बैठकीमध्ये पुढील वाढीव जे काम होतं पूर्वीचं 10 कोटीच्या बजेटमध्ये, 10 वर्षापूर्वीचे रेट आणि आत्ता 2024चे रेट याच्यामध्ये शासकीय रेटमध्ये फरक पडल्यामुळं अजून 15 कोटी रुपये त्याला कमी पडत आहेत. तर तोही निर्णय माननीय पालकमंत्री महोदयांनी काल त्या बैठकीमध्ये सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी एकमताने घेण्यात आला आणि 15 कोटीचं उर्वरित काम जे आहे, जे प्रलंबित आहे, त्याचा ठराव एकमतानं पारित करून आर्किटेक्ट साहेबांना ते एस्टिमेट बनवून तशी शासन स्तरावर बैठक पुढच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी लावण्याची भूमिका पालकमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे उर्वरित कामही येत्या 1 ते 1.5 वर्षामध्ये पूर्ण होईल अशी सगळ्यांना आम्हाला आशा आहे.
कामाला सुरुवात कधीपासून होणार?
या कामाला सोमवारपासून उर्वरित काम जे प्रलंबित आहे त्याची सुरुवात होईल आणि 20 ऑक्टोबरला ते काम पूर्णत्वाकडे राहील. जे राहिलेलं होतं ते पूर्णत्वाकडे जाईल आणि 20 तारखेला ते हस्तांतरित होईल. आचारसंहितेच्या अगोदर ते हस्तांतराचा कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चित होईल.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.